पत्राचाळ घोटाळा प्रकरणी सोळा फेब्रुवारीला संजय राऊतांवरती आरोप निश्चिती होईल. संजय राऊत आज कोर्टात गैरहजर. सहा आरोपी प्रवीण राऊत यांची कोर्टात हजेरी. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवींच्या रत्नागिरीमधल्या निवासस्थानी एसीबीकडनं झाडाझडती. आतापर्यंत सहा वेळेला एसीबीकडनं साळवींची चौकशी. ठाकरेंसोबत राहिल्यामुळे कारवाई होणार हे अपेक्षित होतं. चौकशीला सामोरं जाण्याची आपली तयारी, अटकेला घाबरत नाही, साळवींची प्रतिक्रिया. आपण लेचापेचा शिवसैनिक नाही, गुन्हा दाखल झाल्यावरती राजन साळवी यांची पहिली प्रतिक्रिया. शिंदे गटात न गेल्यामुळे परिणाम भोगावे लागणार, आपण परिणामांची पर्वा करत नाही, राजन साळवींचं वक्तव्य. तुम्ही शिवसेना सोडून भाजपमध्ये आला नाही तर तुमच्यावरती कारवाई केली जाईल, सूरज चव्हाण आणि राजन साळवींच्या चौकशी संदर्भात संजय राऊतांची टिप्पणी. जे जे उद्धव ठाकरेंसोबत आहेत त्यांच्या पाठीमागे यंत्रणा लागतात, राजन साळवींवरच्या कारवाई संदर्भात किशोरी पेडणेकरांचं वक्तव्य. महापालिका खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडीची कारवाई, आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना ईडीकडनं अटक. सूरज चव्हाण यांचा आपल्याला अभिमान, ते निर्लज्ज हुकुमशाहीसमोर झुकले नाहीयेत. आपल्या राज्यातील हुकुमशाही राजवट जग पाहत आहे. सूरज चव्हाणांच्या ईडी कारवाईवरती आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. भाजपकडनं घबराटीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न, सूरज चव्हाणांवरती जाणीवपूर्वक कारवाई, ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया. जालन्याच्या औद्योगिक वसाहतीमधील दोन स्टील कंपन्यांवरती केंद्रीय जीएसटी विभागाचे छापे, गुजरातवरनं बनावट बिलांच्या आधारे भंगाराची खरेदी केल्याचा संशय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.